जामनेर शहरातील एका कॅफेमध्ये एका मुलाचा काही मुलांसोबत वाद झाला. या वादातून काही मुलांनी एका मुलाला मारहाण केली. त्यानंतर पुन्हा बसस्टँड परिसरात काही मुलांनी त्या मुलाला मारहाण केली. मुलाला मारहाण झाल्याची माहिती मिळताच मुलाचे आईवडील त्या ठिकाणी पोहोचून त्या मुलाला तत्काळ रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान त्या मुलाचा मृत्यू झाला असून या प्रकरणी जामनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून आतापर्यंत या प्रकरणात मारहाण करणाऱ्या आठ जणांचं नाव समोर आले असून त्यांनी गुन्हे शाखेसह चार पोलीस पथके मारहाण करणाऱ्या आरोपींच्या शोधासाठी रवाना करण्यात आली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी आज दिनांक अकरा ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजता दिली आहे. पोलीस या प्रकरणी आपले काम करत असून कुणीही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन पोलिसांनी केले आहे. मारहाणीचं कारण आम्ही तपास करत असून या प्रकरणी चौकशी करत आहोत. जामनेर शहरात सध्या स्थितीत पोलीस परिस्थिती नियंत्रित आहे. कुणीही अनुचित प्रकार केल्यास त्याकडे पोलिसांचं लक्ष आहे. कुणीही कायदा हातात घेऊ नये असे आवाहन पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी केले आहे.
जामनेर शहरामध्ये आज सायंकाळी एका कॅफेमध्ये एका मुलांसोबत काही मुलांचा वादविवाद झाला होता. ते वादविवादनंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँडजवळ आणून त्यांना नंतर परत मारहाण झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर त्यांच्या आईवडील त्या स्पॉटवर पोहोचलं, त्यानंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. या पूर्ण घटनामध्ये पोलिसांनी आमचा एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत आठ लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे. पोलिसांनी आमचं चार टीम आम्ही एल सी बी सहित म्हणजे इतर बाकी पोलीस स्टेशनचे चार टीम आम्ही तयार केलं. ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहे. सर्व लोकांना मी पोलीस डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू इच्छित आहे, म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम करतायत, कोणताही अफवा कोणी विश्वास करू नये. पोलिसांनी त्यांचं पूर्ण जबाबदारी पार पडत आहे.
सर, सदर मारहाण नेमकी.
प्रेमाचा प्रेम प्रेम प्रकरणाचा संशय सांगितला जातोय सर, नेमकं कारण काय सर मारहाणीचं?
ती सर्व गोष्टी आम्ही इन्व्हेस्टिगेट करतायत. एकदा इन्व्हेस्टिगेशनमध्ये पूर्ण आम्हाला क्लॅरिटी आल्यानंतर म्हणजे आपलं आम्हाला तुम्हाला आम्ही परत अपडेट करूया.
सर, असं पाहिजे की एक सध्या परिस्थिती सगळी नियंत्रणात आहे, कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये.
सर, सध्याची स्थिती?
हा, सध्या परिस्थिती सर्व नियंत्रणात आहे. म्हणजे जरा जामनेर शहरातले सर्व नागरिक आम्हाला को सपोर्ट करतायत आणि कोऑर्डिनेट करतायत, सहकार्य करतायत.
कोणी म्हणजे अफवा इथं जमावामध्ये कोणताही कायद्यात हातात घेतलं किंवा कोणताही असं कोणताही मिसयूजपणा केलं त्याचं आमचं सर्वकडे सी सी टी व्ही आहे. आमचं सर्व लोकांचं मोबाईलमधून देखील म्हणजे खूप लोक व्हिडिओ फुटेज काढतायत. मग नंतर आपला कारवा कारवाईचा बली पडू शकते. तीच म्हणून मी कोणी कायदा किंवा अशांती कोणी तयार करू नये असं मी आवाहन करतो.
सर, जामनेर शहरामध्ये जेवढे दहा ते बारा कॅफे, त्या कॅफेंमध्ये बराच अ, अवैध प्रकार सुरू आहेत, अशा अनेक तक्रारी येतात, पण कारवाई होत नाही. तर त्या कॅफेंवर काही कारवाई होईल का आता?
त्या विषयावर मला माहिती नाही, मी आत्ता झालेला आहे. मी सर्व माहिती घेतो, जर तसे काय असेल तर कारवाई करून घेतो.
सर, अमानुष.